नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भाऊ बहिणीला नमस्कार. बघा या जेवण करायला आज काय जेवणात नवीन पदार्थ. अहो का मी बुंदी केली, मी आत्ता बुंदी पहिल्यांदा बनवली बुंदी. आज लग्नात असते का गोड बुंदी केली, गोड. उद्याच्याला तिखट बुंदी करते आता. आज गोड बुंदी केली, बघा कशी झाली, एकदम गोड झाली बघा. काय काय जेवायला भाकर, मेथीची भाजी, वांग्याची भाजी, चपाती, भात आणि बुंदी बनवली घरी बघा. हो का कशी काय बुंदी वाजते आणि काशी. पंधरा मिनिटात बुंदी केली मी, पंधरा मिनिटात वीस मिनिटाच्या आत बुंदी तर खायला तयार. दाजी चांगली झाली का बुंदी बघा?
चांगली झाली.
हा
चांगली झाली.
बरोबर, एकदम भारी झाली बघा माता बहिणी बुंदी मी तयार केली आता ही पहिल्यांदा. दाजी तुम्हाला जेवायचं चला की या जेवायला, दुपारचं जेवण आहे.
जेवायचं आहे की एखादी गाणं, एखादी गवळण म्हणावा, एखादी गवळण बिवळण म्हणावा.
आ बरं आहे म्हणते. मुळीच नव्हतं रे काना म्हणू का?
हां,
अहो
होय.
बर, आधी गवळण म्हणते मी. बघा काय केलंय, मस्त झालंय वांग भेंग. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. शेजारच्या काका आले ते या जेवण करायला, दुपारचं जेवण करायला या म्हणलं. होय होय व्हिडिओ चालू आहे, या गवळण म्हणायले, या या जेवायला या, दोन घास खा, जाऊ नका तसं या. तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार, मुरली वाजवी तो काना कुंजवना. ए काना तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या एकादशी. आई कृष्णा तुझ्यावर किती प्रेम आहे रे माझं. राधा काय म्हणते, तुझ्यावर किती जीव आहे माझा कृष्णा, पण तुला कुठं कळतंय रे, तू तिकडं आणि मी इकडं. राधा काय म्हणते कृष्णाला, तू तिकडं आणि मी इकडं, पण तुला कुठं कळतंय, तुला वाटतंय मी तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, मुरली वाजवी तो काना कुंजवना.
मुरली वाजवी तो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना. खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनवी राधा शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी, बघा किती राधा होती कृष्णाला, त्याला कुठं कळतंय. एका जनार्दनी विनवी राधा शरण आले तुला गोविंदा. अरे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. काही चुकलं तर माफ करावं दाजी.
हां.
चला जेवायला, चला उशीर झाला, चला चला की दाजी जेवायला.
आलो आलो.
चला मग उशीर व्हायला लागला बाबा. आओ
आलो.
चला चला.